चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशीच नवनव व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे चला तर व्हिडिओ सुरू करूयात तर मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना दोन हजार शंभर रुपये खात्यात कधी येणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी गुण न्यूज आहे महायुती सरकार आल्यावर दोन हजार शंभर रुपये देणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिले होते त्यानंतर आता ते पैसे खात्यात कधी येणार याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे याबाबत मोठी माहिती समोर आली आहे यांची अंमलबजावणी अर्थसंकल्पनीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर होणार आहे तर ही अर्थसंकल्पना अधिवेशन लवकरच होणार आहे मित्रांनो म्हणजेच महिलांना एकवीस एप्रिलपासून खात्यामध्ये दोन हजार शंभर रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे तर या ठिकाणी दुसरी न्यूज अशी आहे की लाडक्या बहिणींना कधीपासून मिळणार आहे एकवीसशे रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहिणी योजनेबाबत मोठे विधान केले आहे ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत जाणारे पैसे आता दोन हजार शंभर रुपये होतील तर पहिले पंधराशे रुपये होते तर आता एकवीसशे रुपये होणार आहेत मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना सुपरहिट झाली आहे बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली लडकी अशी का काहीशी स्थिती झाली आहे असे ते म्हणाले लवकरच तुम्हाला देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयाचे एकवीसशे करणार असून याचा सुद्धा निर्णय आपण घेतल्याचे शिंदेने सांगितले आहे तर सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच लवकर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत व ते किती तारखेला ता होणार आहेत ते पण तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर तसेच लाडकी बहीण योजना शिंदेंनी दिली गुणन्यूज मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी हो योजनेच्या संदर्भात एका कार्यक्रम दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुण्यूज दिली मी तुम्हाला सर्वांसोबत आहे मला निवडून दिल्याबद्दल मी सर्व माझी लाडक्या बहिणीचे आभार मानतो तुम्ही सर्वांनी माहितीची निवड केली आम्ही वचन दिल्याप्रमाणे आम्ही त्यांना एकवीसशे रुपये देऊ माझ्या सर्व बहिणीं बहिणींनो हे सरकार तुमचे आहे आणि तुम्ही हे सरकार पुन्हा निवडले आहे असे ते म्हणाले आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार ही दुसरी एक न्यूज आहे लाडक्या बहिणींना आता दीड हजार रुपयाहून एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन महायुतीचे सरकार पूर्ण करणार असल्याचे भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी म्हटले आहे ते एका माध्यमाच्या मुलाखतीत बोलत होते आम्ही जी घोषणा केली ती विचारपूर्वक केली पंधराशे रुपयाहून तीन हजार रुपये देणार अशी घोषणा काँग्रेसने विचाराने के केली होती आम्ही दिलेली घोषणा पाळणार आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहोत यात शंका नाही असे ते म्हणाले तर मित्रांनो यात कोणतीही शंका नाही लवकरच तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत तर धन्यवाद मित्रांनो महत्वपूर्ण व्हिडिओ होता आपल्या असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका जय हिंद जय जे महाराष्ट्र